Namaskar, घरचा स्वादमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. आजचा मेनू आहे KFC chicken. तर आता आपण साहित्याकडे वळूयात. सर्वात प्रथम मी चिकन घेतलेलं आहे. त्याला मी आधीच मसाला, हळद आणि मीठ थोडंसं लावून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी दही नाही टाकलेलं आहे, कारण आपण KFCचं चिकन बनवणार आहोत. त्याचबरोबर मी कॉर्नफ्लावर घेतलेला आहे, त्याच्यात थोडंसं पाणी मिक्स करून घेतलेलं आहे आणि दोन प्रकारचे चिप्स घेतलेले आहेत. तुम्ही कोणतेही चिप्स यूज करू शकता. त्याचबरोबर ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. आता ह्या चिप्सला मी एकदम असं बारीक करते. तुम्ही मिक्सरला पण ग्राइंड करू शकता, पण मी हाताने ह्याचा एकदम बारीक असा चुरा करून घेते. या प्रकारे मी ह्याचा बारीक असा चुरा करून घेतलेला आहे. त्याचबरोबर आता आपण एक एक पीस घेऊन त्याला आधी आपल्याला कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये मिक्स करून आणि मग आपल्याला ह्याला डीप करायचा आहे आपल्या ब्रेड क्रम्समध्ये आणि परत आपल्याला कॉर्नमध्ये हा मिक्स करायचा आहे. आणि मग नंतर थर्ड स्टेप आहे ती परत ब्रेड क्रम्समध्ये टाकून मग आपल्याला ह्याला चिप्सबरोबर जॉईन करायचं आहे, कारण हा छान खुसखुशीत होतो. या प्रकारे आपल्याला व्यवस्थित त्याच्यावरती चिप्स लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे छान असं खुसखुशीत लागतं आणि छान असं त्याला टेस्ट पण येते. त्याचा जो फ्लेवर आहे तो ह्याला लागतो. असंच आपण अजून एका पीसला सुद्धा सेम तसंच 2 ते 3 कोटमध्ये ह्याला आपण मिक्स करून घेऊया आणि मग फ्राय करून घेऊयात. आता इकडे एका साईडला मी तेल तापवत ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये मी असे 2 पीस ॲड केले आहेत. तुमच्याकडे जर कढई मोठी असेल तर तुम्ही ती यूज करून त्याच्यामध्ये 3 ते 4 पीस टाकूनसुद्धा तुम्ही फ्राय करू शकता.
हे जे चिकन आहे ते आपल्याला एक मीडियम आचवरती शिजवून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं आतलं जे चिकन आहे ते सुद्धा छान असं शिजलं आणि फ्राय झालं पाहिजे. तुम्ही पाहू शकता ह्या प्रकारे ह्याला गोल्डन असा कलर आलेला आहे आणि हे आतून पण छान असं शिजलं गेलं आहे. आता ह्या प्रकारेच आपल्याला सगळे पीस फ्राय करून घ्यायचे आहेत. आता मी तुम्हाला पुढे दाखवते की आपले सगळे पीस फ्राय केल्यानंतर. या प्रकारे आपल्याकडे हे KFCचं जे चिकन आहे ते रेडी झालेलं आहे. तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला हे KFCचं चिकन आवडलं असेल तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका घरचा स्वाद ह्या चॅनलला.